हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं म्हणजे आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर येथे संध्याकाळी मी दिवा लावला, तर सकाळची रांगोळी आहे ही सकाळी काढलेली. तर इथे छान दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि मला करायची होती पनीर भाजी. श्रेयाला श्रेया म्हणत होती मला भाजी पनीरची भाजी खायची आहे. तर मग पनीरची भाजीसाठी मी इथे टोमॅटो घेतले दोन दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, कांदा घेत छोटे छोटे कांदे घेतले दोन तीन आणि ते कांदे छान असे उभ्या साईडचे उभ्या साईजचे कापले आणि भाजायला टाकले तव्यावरती. आणि इथं टोमॅटोसुद्धा टोमॅटोच्या टोमॅटोच्या पण काप काप केले आणि तव्यावरती भाजून घेतले. हिरव्या मिरच्या पण भाजल्या आणि ते काढून घेतले. आणि त्यानंतर मग इथे ग्रेव्ही छान दाटसर येण्यासाठी मी इथे थोडे काजू पण टाकले होते. काजू भाजून घेतले. त्यानंतर मग जे पनीर होतं त्याचे पण त्याचे इथे काप पाडून घेतले मी थोडे छोटे छोटे आणि त्यानंतर ते तव्यावरती मी फ्राय करून घेतले. आणि इथे कढई ठेवली, तेल गरम झाल्यानंतर मग मी जे जिरं टाकलं आणि जिरं तळल्या तळल्यानंतर मग जे काजू आणि कांद्याची पेस्ट होती हिरवी मिरचीची ती यामध्ये टाकून घेतली आणि त्यानंतर टोमॅटोची जी पेस्ट होती ती यामध्ये टाक टाकली आणि त्याला छान म्हणजे शिजू द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. छान त्यातलं म्हणजे तेल बाजूला झालं पाहिजे, म्हणजे तेल सोडलं पाहिजे. तर आणि त्यानंतर मग मी तिखट एका वाटीमध्ये तिखट जसं चवीपुरतं जसं लागतं तसं घ्यायचं आहे. चवीपुरतं चवीपुरतं तिखट घ्यायचं आहे आणि गरम मसाला, अंबारी मसाला होता तो घेतला आणि हळद घेतली. तर ते यामध्ये सर्व टाकून घेतलं आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग चवीपुरतं मीठ टाकायचं आहे ते. तर हे छान असं तेल सुटेपर्यंत तळू द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मी इथे थोडं पाणी टाकलं आणि भाजी शिजण्यासाठी छान त्याला उकळी येऊ दिली आणि त्यामध्ये पनीर सोडलं सोडलं. तर खूप छान भाजी झाली होती. तर मी एकीकडे ज्वारीच्या पण भाकरी करत होतो करत होते. तर येथे ज्वारीच्या भाकरी चालल्या होत्या माझ्या. अगोदर एक दोन जरा म्हणजे हे चालल्या, म्हणजे पीठ जरा वळ वळत नव्हतं ते भरपूर दिवस झाल्यानंतर. तर नंतर इथे भाकरी करून घेतल्या. हे भाजी तयार झालेली आहे आणि ज्वारीची भाकरी खूप छान टम्मा फुगलेली आहे.
थोडी अशी कडकच केली होती मी. तर भाकरी करून घेतल्या मी, तीन चार भाकरी ते करून घेतल्या. आणि अशा कडक लागतात आमच्या इथं, नरम पाहिजेत नाही, अशा कडक म्हणजे कडक लागतात. तर श्रेया आणि श्रेयाचे पप्पा जेवायला बसल्यानंतर मग मी त्यांना वाढून दिलं आणि इकडे माझ्या भाकरी करणं सुरूच होत्या. तर अशा पद्धतीचं ताट वाढून घेतलं मी, वाढून दिलं आणि नंतर मी पण जेवायला घेतलं. तर अशी अशा कडक भाकरी केल्या मी, म्हणजे नरम आव म्हणजे नरम आवडत नाही आमच्या इथं जास्त, पण हे करावं लागतात, तर ते जळल्यासारखं होतात पण कडक बनतात. आणि त्यानंतर मग श्रेयाचा आणि श्रेयाच्या मैत्रिणीचा इथे अभ्यास चालला आहे, त्यांच्या क्लासचा अभ्यास सुरू होता इथे. तर श्रेयाचा झाला होता, तर तिच्या मैत्रिणीने तिचं नोटबुक घेतलेलं होतं पाहण्यासाठी. तर त्या दोघींचा अभ्यास सुरू होता इथे. तर म्हटलं चला थोडीशी त्यांची पण त्यांचा पण व्हिडिओ घेऊया. तर मुलींचं छान असतं मैत्रिणी मैत्रिणी. आम्ही पण लहानपणी मी पण असेच करत होतो. आम्ही पण म्हणजे एकमेकीच्या घरी जाऊन अभ्यास करायचा, म्हणजे लहान असताना चौथीपर्यंत. नंतर तर मग आम्हीच घरात बहीण भावंडं. तर श्रेयाला काही व्हिडिओ काढायला आवडत नाही. तर इकडे टी व्ही पण सुरू होती, थोडा वेळ टी व्ही पण बघावं वाटते लेकरांना. आणि त्यानंतर मग मी ब्लाऊज शिवलं होतं, जे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर ते ब्लाऊज मी ते पूर्ण केलं. आणि त्यानंतर आणखी ब्लाऊज शिवण्यासाठी घेतलं होतं मी ते ते फोर टक्स ब्लाऊज. आता जास्त फोर टक्स आणि प्रिन्सेस कटच शिवतात, तर इथे फोर टक्स ब्लाऊज होतं, तर ते पूर्ण झालं इथे शिवून. गोल गळा आणि समोरून गोल आणि मागच्या साईडनं पण गोल असा आवडतो. त्यानंतर मग मला इथे हिरवं कलरचं ब्लाऊज होतं, ते शिवायचं होतं, तर ते सुद्धा कंप्लीट करायचं आहे. आणि आणखी एक आहे ते सुद्धा करायचं आहे. तर असे दोन ब्लाऊज मला अर्जंटमध्ये द्यायचे आहे, त्यामुळे माझा काल व्हिडिओ आला नाही. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओ बघतात आणि लाईक करतच नाही, तर लाईक करत जा. अगोदर लाईक करायचा आणि नंतर व्हिडिओ बघायचा. तर इथे मी माझा मनी प्लांट होता तो मी इथे कट केला. खूप दरवाजावर चढला होता तो, जास्त पसारा झाला होता त्याचा, तर मग मी कट करून टाकला आणि शेजारात शेजारी त्यांना लाव लावण्यासाठी दिला. तर भेटूया अशा.